अखंड हरिनाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
ज्ञानोबाराय प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये अजरामर आहेत. 400 वर्षापेक्षा अधिक काळ होऊन गेला श्री तुकोबारायांना, तरी तुकोबाराय प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये आहेत. याचं कारण काय असेल सज्जन हो, या लोकांनी स्वतःसाठी कधी जीवन जगलंच नाही, जगताच्या कल्याणासाठी अहोरात्र धडपड केली आणि त्यांनी त्यालाच स्वतःचा धर्म समजला. आणि म्हणून आजही सज्जन हो प्रत्येकाच्या हृदयपटलावर त्यांची नावं अधोरेखित केल्या गेलेली आहेत. जगावं माणसानं, हो देशासाठी जगावं. जी माणसं देशासाठी जगतात ना सज्जन हो, त्या माणसाचं नाव अजरामर राहत असतं. या भारत देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, अटलजीला विचारलं होतं, अटलजीला काही लोकांनी विचारलं, म्हटले अटलजी या देशाविषयी तुमच्या अंतकरणात काय भावना आहे? त्यावेळेला अटलजीनं दिलेलं उत्तर अत्यंत सुंदर आहे बघा. अटलजी म्हणतात, अहो या देशाविषयी माझ्या अंतकरणात काय सद्भावना आहे मी काय सांगू तुम्हाला. अरे जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये शेवटचा रक्ताचा थेंब आहे तोपर्यंत सेवा करत राहणार मी या भारत मातेची. पण जर यदा कदाचित माझा सेवा करता करता जर मृत्यू झाला आणि तुम्हाला जर वाटलं की या अटलजीची देशभक्ती तपासायची आहे, माझा मृत्यू झाल्यानंतर जिथे मला अग्निडाग दिल्या जाईल, माझ्या अस्थी माझी हाडं ज्या वेळेला पवित्र गंगा मैयाच्या त्या प्रवाहामध्ये समर्पित केल्या जातील, त्या वेळेला तुम्ही जर त्या गंगेच्या वाहणाऱ्या लाटेला जर कान लावला तर त्याच्यातून सुद्धा एकच आवाज येईल, तो म्हणजे भारत माता की जय. असावं देश प्रेम कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हमारे वतन साथियों, कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हमारे वतन साथियों, जिंदा रहने का मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं. जिवंत राहण्यासाठी सज्जन हो भरपूर आहे, त्यांनाही होतं सगळं, स्वार्थ होता, त्यांनाही प्रपंच होता, त्या लोकांच्या जीवनामध्ये सुद्धा स्नेह होताच ना. स्वतःसाठी जगणं हे त्यांच्या जीवनातही होतं, पण त्यांनी त्याचा विचार कधी केलाच नाही माय बाप. एक या भारत देशामध्ये सुवर्ण अक्षराने अधोरेखित केला गेलेला एक इतिहास, इंग्रजांच्या काळामध्ये पंजाब प्रांतामध्ये अत्यंत प्रसिद्ध एक घटना घडली होती आणि ती घटना होती सज्जना हो, जालियनवाला बाग हत्याकांड. बहुतेक सगळ्यांना माहिती असेल. जालियनवाला बाग हत्याकांड घडलं होतं आणि त्या हत्याकांडामध्ये एवढे लोक मारले गेले होते, एवढे लोक मारले गेले होते, तोपर्यंत लोक मरत होते जोपर्यंत इंग्रजांच्या बंदुकीतल्या गोळ्या संपत नव्हत्या तोपर्यंत ती माणसं मरतच होते सज्जन हो. एवढी माणसं मारली, एवढी माणसं मारली, पण त्याच वेळेला या भारत देशाचा एक क्रांतिकारक, नाव त्याचं भगतसिंग, 9 वर्षाचं लेकरू सज्जन हो, 9 वर्षाचं, आपल्या उघड्या डोळ्यानं तो सगळा घडलेला प्रकार त्यानं पाहिलेला होता. इंग्रज अधिकारी तिथून निघून गेले. त्या जालियनवाला बाग हत्याकांड ज्या ठिकाणी झालं त्या जागेवरची ती माती अशी मुठीमध्ये माती घेतली आणि कपाळाला लावली. हे माते, ज्या नराधमाने आज तुला रक्तामध्ये माखवलंय त्या नराधमाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, सोडणार नाही माते मी त्यांना. 9 वर्षाचं लेकरू प्रार्थना करत सज्जन हो, तळतळून बोलायला लागलं ते लेकरू. 9 वर्षाचा तो भगतसिंग. आणि क्रांती पुढे पुढे चालून जसं जसं मोठं झालं क्रांतिकारी बनलं, क्रांतिकारी सज्जन होते लेकरू. आणि क्रांती करता करता आपल्याला इतिहास माहिती आहे, भगतसिंगाला जेलमध्ये नेऊन टाकण्यात आलं, फाशीची सजा सुनावल्या गेली आणि आता एक 8-15 दिवसानंतर फाशीवर जाणार आहे भगतसिंग. म्हणून सज्जना हो, त्या भगतसिंगाच्या परिवाराला त्याला भेटण्यासाठी परवानगी दिली. भगतसिंगाची आई, त्याचा भाऊ, त्याचे वडील, सगळा परिवार तिथं त्याला भेटण्यासाठी जातोय. मधल्या आतल्या कोठडीमध्ये भगतसिंग पडलेला आहे. आई जाते सज्जन हो पुढे, त्या भगतसिंगाची आई पुढे जशी ती आई गेली त्या कोठडीमध्ये, ज्या कोपऱ्यामध्ये भगतसिंग बसलेला आहे, त्या भगतसिंगाचा तो अवतार तिनं पाहिला. ती जेलमधली घातलेली टोपी, त्या जेलमध्ये घातलेली कफनी, त्या जेलची पॅन्ट, ते सगळे कपडे, तो पेहराव पाहिला. त्या आईच्या डोळ्यातून घरघर अश्रूच्या धारा आल्या सज्जन हो. रडायला लागली त्या आपल्या पुत्राकडे पाहून ती माय रडायला लागली. कोणत्या आईला रडायला येणार नाही सज्जन हो. ज्या आईचा मुलगा तिच्या डोळ्यादेखत 8-15 दिवसानंतर त्याचा मृत्यू होणार आहे हे जिला माहिती असेल आणि शेवटचं जी आपल्या डोळ्यानं आपल्या पुत्राला पाहत असेल, कोणत्या आईच्या डोळ्यातून पाणी येणार नाही. विचार करा सज्जन हो. धाय मोकलून ती माय रडायला लागली. त्यावेळेला त्या भगतसिंगाने आईला सांगितलं, आई रडू नकोस, आई, आई तू रडायचं नाही. ती माय म्हणते, अरे भगत रडू नको, कशी रडू नको रे, अरे तुला काय कळणार भरत, तू आणखी भगत, तू आणखी कधीच आजपर्यंत तू बाप झालेला नाहीस, बाप. अरे भगत, पुत्राच्या मृत्यूचं दुःख काय असतं हे जोपर्यंत मायबाप होत नाही तोपर्यंत कळत नाही. भगत, तू म्हणतोस रडू नकोस, रडू नकोस आई, पण कसं रोखणार रे मी, माझ्या आसवांना कसं रोखणार मी? पण त्याच वेळेला सज्जन हो भगत सिंगाने सांगितलं, हे बघ आई, माझी नम्र प्रार्थना आहे तुला, आता 8-15 दिवसानंतर मला फासावर लटकवल्या जाणार आहे, माझा मृत्यू होईल, पण आई माझी विनंती आहे, माझी डेड बॉडी नेण्यासाठी तू येऊ नको, माझ्या काकांना पाठव, माझ्या चुलत्यांना पाठव, पण तू येऊ नकोस. आईनं विचारावं, भगत का रे असं का बोलतोयस? त्यावेळेला भगत सिंग म्हणतो, हे बघ आई, जर तू माझी डेड बॉडी नेण्यासाठी आलीस आणि मला मृत्यूच्या त्या कवेमध्ये पाहिलंस तर तुझ्या आसवांचा बांध फुटल्याशिवाय राहणार नाही. आणि तू रडायला लागली की हे हरामखोर, हे इंग्रज म्हणतील, बघा बघा देशद्रोहाची आई कशी रडायला लागली म्हणून. हे बघ आई, मला माझी प्रतिमा तशी होऊ द्यायची नाही, या लोकांना दाखवून द्यायचंय की माझ्या या भारत देशाचा जवान, माझ्या भारत देशाचा तरुण हसत हसत फासावर लटकायला तयार आहे म्हणून. सज्जन हो, जर ती माणसं स्वतःसाठी जगली असती तर त्यांनाही प्रपंच होता, त्यांनाही त्यांचा स्वार्थ होता, पण नाही जगले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, हिमशिखरी ध्वज फडफडले, ते अमर हुतात्मे झाले. प्राणाचं बलिदान दिलं सज्जन हो त्या लोकांनी. आपल्या देशाची सेवा करणं आणि देशाची सेवा करता करता मृत्यूला कवेमध्ये धारण करणं हाच त्यांनी आपल्या जीवनात धर्म मानला. म्हणून आजही सज्जन हो त्यांची कीर्ती अजरामर आहे. विठाला विठ्ठल. त्या लोकांना काय स्वतःच जीवन नव्हतं का? त्यांनाही प्रपंच होता, त्यांनाही नातेवाईक होते तुमच्या आमच्यासारखे. त्यांनाही आजही सज्जन हो मायनस डिग्री सेल्सिअस मध्ये भारत देशाच्या बॉर्डरवरती आजही मायनस डिग्री सेल्सिअस ज्या ठिकाणी सज्जन हो आपल्या शरीरातलं रक्त पूर्णपणे गोठल्या जाते, अशा स्थितीमध्ये ते जवान सेवा करतायत, आपलं धर्म निभावतायत. त्यांनाही स्नेह आहे, त्यांनाही मुलं बाळ आहेत, पण ती जगतात सज्जन हो आपल्या धर्मासाठी. जी माणसं धर्मासाठी जगतात ना त्यांची कीर्ती अजरामर राहत असते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये बघा, या भारत देशाचा इतिहास जर आपण शोधला ना सज्जन हो, तर या भारत देशाच्या इतिहासामध्ये ज्या ज्या वेळेला स्नेह आणि धर्म या दोन गोष्टीचा तुमुल संघर्ष झाला, त्या त्या वेळेला या भारत देशाच्या लोकांनी, या भारतीयांनी आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी, आपला धर्म टिकवण्यासाठी स्वतःच्या स्नेहाचं बलिदान दिलं गेलेलं आहे सज्जन हो. पुरातन प्राचीन काळापासूनची ही परंपरा आहे. आपल्या या देशामध्ये धर्माला जास्त महत्व दिलं गेलेलं आहे. पण आज कुठेतरी असं दिसायला लागलंय, तरुणांना आपल्या स्वतःच्या स्वधर्माविषयी काहीच देणं घेणं राहिलेलं नाही. ज्या धर्माविषयी बोलत असताना माझ्या परमात्म्यानं भगवंतानं म्हणावं, स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. माणसाने आपल्या स्वतःच्या धर्माचं रक्षण करण्यासाठी आपल्याला मृत्यू जरी आला तरी त्या मृत्यूचा स्वीकार करावा. पण कुठेतरी आज ही तरुणाई सज्जन हो धर्मासाठी गाफील झालीत मुलं, व्यसनाच्या आहारी गेलेत. आणि इंग्रजांनी हे त्याच्यासाठीच आणलंय. तुम्हाला सांगतो, आज भारत देशाचा इतिहास जर तुम्ही पाहिला ना, तर भारत देशाचा इतिहास ज्या वेळेला इंग्रज हा देश सोडून गेले त्या वेळेला या देशामध्ये फक्त 300 सरकार मान्य 300 दुकानी होत्या फक्त. आज 3 लाखापेक्षा जास्त त्याचा आकडा आहे.
आणि हे सगळं याच्यासाठी त्यांना एवढंच करायचं होतं. इंग्रज मैकोले नावाचा इंग्रज अधिकारी होता, तो त्याच्या वरिष्ठाला पत्र लिहितो सज्जन हो. तो म्हणतो आपण चालतोय त्या नीतीनुसार जर हे भारतीय लोक वागत गेले तर मात्र 25 वर्षामध्ये हे भारत सगळे आपले गुलाम बनतील. आणि त्यांना हेच करायचं होतं सज्जन हो. व्यसनाच्या आहारी त्यांनी आपल्याला लावलं. वास्तविक मदिरा पान करणं, दारू पिणं हा आपला भारतीयांचा ते पेयच नाही, तिकडे थंड पदार्थ आहे म्हणून त्यांना शरीरात ऊर्जा निर्माण करण्यासाठी या गोष्टी कराव्या लागतात. पण आपली लोक एवढे आहारी गेले, एवढे आहारी गेले तर आज जर विचार केला ना तर जगामध्ये आपल्या देशामध्ये 22%, 22%, 22% लोकांचा मृत्यू दारूने होतोय दादा. त्यातल्या 7% लोक असे आहेत, 7% ज्या लोकांना दिवस नंतर निघतो आणि पहिलं लागतंय, 7% लोक, 7%. विचार करा सज्जन हो, कुठंतरी आपण या गोष्टीसाठी जाग झालं पाहिजे, आपल्या धर्मासाठी आपण जाग असावं. या देशामध्ये मी सांगत होतो, ज्या ज्या वेळेला स्नेह आणि धर्म या दोन गोष्टीचा तुमुल संघर्ष झाला, स्नेहाचं बलिदान धर्मासाठी दिलं सज्जन हो. गुरु गोविंद सिंह, गुरु गोविंद सिंहाने आपल्या छोट्या छोट्या दोन मुलांना गुरु गोविंद सिंहाने सज्जन हो भिंतीत आपल्या डोळ्यासमोर त्याला त्या दोन्ही लहान लहान मुलांना भिंतीत गाडल्या गेलं होतं. जोरावर सिंह आणि फतेह सिंह अशी त्या मुलांची नावं होती. चिमुकले निरागस बाळ सज्जन हो त्या गुरु गोविंद सिंहाच्या डोळ्यासमोर भिंतीत गाडल्या गेले होते. गुरु गोविंद सिंहाला विचारलं, म्हणे बोला, जर तुम्ही इस्लाम कबूल केला तर या दोन्ही मुलांना जीवदान देऊ. नाही स्वीकारला सज्जन हो. स्नेहाचं बलिदान दिलं धर्माचं रक्षण करण्यासाठी. ज्या ज्या वेळेला स्नेह आणि धर्म एकत्रित येतो ना त्या त्या वेळेला धर्माला पहिलं प्राधान्य आहे. रामकथा पण ऐकत आहात सज्जन हो. जरी ती कैकई बदनाम असेल पण रामजी म्हणतात ती कैकई माझ्यासाठी सर्वस्व आहे. रामानं भरताला म्हणावा, रे भरत, जरी कैकई नसती तर या जगाला राम कोण आहे या जगाला कळालं नसता. जर कैकई नसती तर जानकी किती पवित्र आहे जगाला कळालं नसतं. जर कैकई नसती तर हनुमंतरायाच्या बाहुबलात किती ताकद आहे जगाला कळालं नसतं. जर कैकई नसती तर भरताचा अगाध महिमा जगाला कळाला नसता. आणि जर कैकई नसती तर ना राम झाला असता ना रामायण झालं असतं. काय एवढं महत्व दिलं बरं त्या पात्राला, त्याचं कारण आहे सज्जन. थोडा आवाज दे भैया.
कैकेयीला एवढं प्राधान्य देण्याचं कारण आहे सज्जन हो, कैकेयी सारखा त्याग आणि कैकेयी सारखं समर्पण अख्ख्या रामायणात तुम्हाला कुठं दिसणार नाही. तुम्ही म्हणाल हे तिनं केलं कशासाठी? फक्त आणि फक्त धर्माचं रक्षण करण्यासाठी. काय त्याग केला तिनं? नेमका त्याग केला तरी काय त्या कैकेयीनं? म्हणून भगवान रामजी तिला धन्य समजतात. त्याग अत्यंत महान आहे सज्जन हो. गोड प्रसंग आहे, लक्ष देऊन ऐका. कथेमध्ये लय मोठं रामायण उरकायचं असते, हे सगळे बारकावे सांगायला वेळ मिळत नाही. सज्जना हो, त्या कैकेयीनं धर्माला जिवंत ठेवलं. कसं जिवंत ठेवलं ऐका. ज्या कुळामध्ये राजा दशरथ जन्माला आला ते कुळ होतं सज्जन हो रघुवंशाचं. आणि त्या रघुवंशाची मर्यादा होती, रघुवंशाची परंपरा होती एकच, कोणती? रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई बरू वचन न जाई. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई वचन न जाई. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई बरू वचन न जाई. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई वचन न जाई. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई बरू वचन न जाई. या शेवटच्या शेवटच्या लाईन खाली अंडरलाईन करा, प्राण जाई बरू वचन न जाई. ज्या कुळाची परंपरा होती सज्जन हो, प्राण गेला तरी चालेल पण दिलेलं वचन गेलं नाही पाहिजे. नेमकं घडलं काय होतं? का रामाला वनवासाला पाठवलं त्या कैकेयीनं? सांगून जाईल सज्जन हो, कैकेयी सारखं प्रेम रामावर दुसरं कोणीच करत नव्हतं.
पण ज्या वेळेला राज्याभिषेकाची घोषणा झाली, रामाला राजा करायचंय ठरलं, भरलेल्या सभेमध्ये घोषणा केली राजा दशरथानं. बातमी कळाली, कैकईच्या कानावर आली, नाचायला लागली, ताता थैया, एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, गगनात मावेना झाला तिचा. पण दुसऱ्याच क्षणी तिनं विचार केला, दुसऱ्या क्षणी तो आनंद मावळून गेला. त्याचं कारण होतं सज्जन हो, त्या कैकईच्या लगेच लक्षात आलं की आज राजा दशरथानं घोषणा केली भरलेल्या सभेमध्ये की रामाला राजा करायचे म्हणून. वचन मुखातून निघलं राजा दशरथाच्या, पण दशरथाला आनंदाच्या भरात या गोष्टीचं भान राहिलं नाही की आपण यापूर्वी कोणाला तरी वचन दिलेलं आहे. काय वचन दिलं होतं राजा दशरथानं ऐका. दशरथानं वचन दिलं होतं सज्जनाहो, ज्या वेळेला दशरथ महाराज कैकईचा हात मागण्यासाठी कैकईच्या बापाकडे जातात, त्या वेळेला कैकईच्या बापानं सांगितलं, महाराज तुम्ही आज माझ्या मुलीचा हात मागण्यासाठी आलात, मी नाही म्हणू शकत नाही, तुम्ही फार मोठे राजे आहात, मी नाही म्हणू शकत नाही महाराज, पण माझी एक अट आहे म्हणे, माझी ती अट जर तुम्ही मान्य करत असाल तर माझ्या मुलीचा हात तुमच्या हातात द्यायला तयार आहे म्हणे. बोला. कैकईच्या बापानं वचन मागून घेतलं सज्जन हो, म्हणले महाराज माझ्या मुलीच्या पोटी जन्माला आलेला पुत्र आणि त्या पुत्राला जर तुम्ही अयोध्येचा भावी राजा सम्राट म्हणून घोषित करायला तयार असाल तरच माझ्या मुलीचा हात तुमच्या हातात देतो, अन्यथा नाही. वचन दिलं राजा दशरथानं त्यावेळेला सज्जन हो, कैकईच्या पोटी जन्माला येणाऱ्या पुत्राला राजा करावं म्हणून वचन त्या वेळेला दिलं होतं. पण ज्या वेळेला आज घोषणा झाली भरलेल्या सभेत की रामाला राजा करायचे, करायला कोणाला पाहिजे होतं वचनाप्रमाणे? भरताला. घोषणा झाली रामाच्या नावाची, कैकईच्या लक्षात आला आता मात्र भयंकर होणार. काय होणार? म्हटले जी हजारो वर्षापासून जी परंपरा चालत आलेली आहे आता ती परंपरा धुळीला मिसळणार. कोणती? प्राण जाई बरू वचन न जाई. आज वचन मोडल्या जाणार होतं राजा दशरथाचं. त्याचं कारण पूर्वी दिलेलं वचन आपल्या सासऱ्याला, ते वचनाचं, त्या वचनाचं आता पालन होणार नाही. जर उद्या राम राजा झाला तर वचन मोडल्या जाणार आहे, आणि वचन जर मोडल्या गेलं तर रघुकुलाचा धर्म नष्ट होणार आहे. मग करावं काय? कैकईच्या डोळ्यासमोर आता एकच ऑप्शन होता सज्जन हो. आता कळतो इथून पुढे खऱ्या अर्थाने त्या कैकईचा त्याग. जी कैकई एक क्षण सुद्धा रामाशिवाय राहू शकत नव्हती सज्जन हो, त्या कैकईनं त्या रामाला वनाला पाठवायचा निर्णय घेतला. 14 वर्ष तिला माहिती होत मला एकच पर्याय आता, जर राम इथं असला तर त्याचा राज्याभिषेक होणार, आणि राम राजा झाला की दशरथाचं वचन मोडणार, आणि दशरथाचं वचन मोडलं की रघुकुलाची परंपरा मर्यादा धुळीला मिसळल्या जाणार.
आपल्या प्राणापेक्षा प्रिय असलेल्या रामाला तिनं वनाला पाठवायचा निर्णय घेतला. पण तिला हेही माहिती होतं की राम जर वनाला गेला तर रामाशिवाय दशरथ महाराज एक क्षणभरही जिवंत राहू शकत नाहीत. रामाचं वनाला जाणं म्हणजे दशरथाचा मृत्यू होणं, आणि दशरथाचा मृत्यू होणं म्हणजे आपल्या जीवनात वैधव्याचं दुःख आपल्याला भोगावं लागणं. बरं एवढंच नाही, ती माय माऊली सज्जन हो प्राणप्रिय रामाला वनाला पाठवायला तयार झाली, वैधव्याचं दुःख भोगायला तयार झाली आणि जगाच्या सगळ्या अख्ख्या जगाचा कलंक आपल्या मस्तकावर धारण करायला तयार झाली. कशासाठी? फक्त एकाच गोष्टीसाठी की धर्म टिकला पाहिजे, रघुकुळाची परंपरा दिव्य गाथा ती टिकली पाहिजे. म्हणून सज्जन हो स्नेहाचं बलिदान दिलं, दिलं का नाही? आपल्या प्राणप्रिय रामाला तिने 14 वर्ष त्याच्याशिवाय काढली, वैधव्याचं दुःख स्वतः भोगायला तयार झाली आणि जगाचा कलंक आपल्या मस्तकावर घेतला. अहो एवढे कलंकित झाली, एवढी कलंकित झाली की या जगात त्या कैकेयीचं साधं नाव सुद्धा कुणी ठेवत नाही. का आहे तुमच्या गावात कधी? नाही ना, नाव सुद्धा नाही ठेवत सज्जन हो. स्नेहासाठी धर्माचं बलिदान दिल्या जातं. याच भारत देशामध्ये जर तुम्ही कधी गुजरात प्रांतामध्ये गेला असाल तर गुजरातमध्ये सज्जन हो सोरठी सोमनाथ मंदिर आहे. सोरठी सोमनाथ जे गेले असतील त्यांच्या लक्षात येईल. थोडा आवाज दे भैया, होय आवाज दे जरा. सोरठी सोमनाथाच्या मंदिराच्या समोर एक पुतळा आहे सज्जन हो. घोड्यावरती बसलेला एक योद्धा दाखवला, हातात तलवार आहे त्याच्या. त्या योद्ध्याचं नाव आहे हमीर सिंग गोहिल. ऐका, हमीर सिंग गोहिल असं नाव त्या योद्ध्याचं आहे. राजा होता, सम्राट होता सज्जन हो. अनेक दिवस त्याला मुलबाळच होत नव्हतं आणि बऱ्याच दिवसानंतर एक आनंदाची बातमी कानावर पडली. एक दासी धावत आली, महाराज की जय हो. महाराज महाराज, महाराणी ने एक सुंदर पुत्र को जन्म दिया है, बधाई हो. आनंदाची वार्ता ऐकली सज्जन हो. अनेक वर्षानंतर आता विचार करा, मुलगा झाल्यानंतर काय आनंद वाटला असेल त्या राजाने. आदेश दिला, साखर बाटी जाय, पेढे बाटे जाय, आनंद उत्सव मनाया जाय. आदेश दिला आणि लगेच घोडा काढला राजानं. जे बालक जन्माला आलं होतं त्या बाळाला पाहण्यासाठी राजा निघाला सज्जन हो.
राजा राजवाड्याच्या बाहेर निघतो ना निघतो, तेवढ्यात एक घोड्यावर बसून एक घोडस्वार येतोय. महाराज महाराज, क्या है? महाराज, सोमनाथ पर यवनों ने हमला कर दिया है, मंदिर तोड़ डाला है, शिवलिंग को तोड़ने की चेष्टा हो रही है. जो जा रहा था अपने बेटे का मुख देखने के लिए, एक तरफ स्नेह है और दूसरी तरफ धर्म है. धर्म म्हणतोय, राजा, अनेक वर्षानं जन्माला आलेल्या बाळाचं तोंड एकदा बघून जा. स्नेह म्हणतोय. आणि धर्म म्हणतोय, अरे राजा, मुलाचं तोंड बघायला जर जाशील, इकडे शिवलिंगाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या तर तुझा धर्म भ्रष्ट होऊन जाईल. काय करावं? धर्म स्नेह उभयमती घेरी. एकीकडे स्नेह आहे आणि एकीकडे धर्म आहे. काय करावं कळत नाही सज्जन हो. निर्णय घेतला, स्नेहाचं बलिदान दिलं. जी दासी सांगायला आली होती त्या दासीला सांगितलं, जाऊन सांगा आतमध्ये महाराणीला की राजा सोमनाथाचं रक्षण करण्यासाठी गेलाय, जर जिवंत आला तर जन्माला आलेल्या मुलाला भेटल, बाळाला भेटल, आणि जर तिकडे सोमनाथाचं रक्षण करता करता जर माझं काही बरं वाईट झालं तर ते बालक 7 वर्षाचं झाल्यानंतर त्याला तिथं घेऊन या, ज्या ठिकाणी माझा मृत्यू झालेला असेल तिथं मी त्याला भेटेल मेलेल्या अवस्थेत. इतिहास साक्षीला आहे सज्जन हो. आजही आपल्या त्या धर्माचं रक्षण करण्यासाठी, धर्माचं रक्षण करता करता तो हमीर सिंग गोहिल अनेक यवनांचा त्यानं खात्मा केला. पण शेवटी आज सुद्धा आपण त्या सोरटी सोमनाथाच्या महादेवाच्या पिंडीवर नतमस्तक होतो. त्याचे सगळ्यात मोठे उपकार त्या हमीर सिंग गोहिलचे सज्जन हो. नाही तर त्याच वेळेला त्या यवनानं ठिकऱ्या करून टाकल्या असत्या. आपल्या स्वतःच्या स्नेहाचं बलिदान धर्मासाठी दिलं सज्जन हो. जी माणसं धर्मासाठी जगतात ना, अजरामर कीर्ती होते. आजही यावत जोपर्यंत ते सोरटी सोमनाथाचं मंदिर आहे तोपर्यंत अजरामर राहणार हमीर सिंग गोहिल. विठाला विठाला.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. दिनांक 15 डिसेंबर ते 22 डिसेंबर 2020. श्री तुलसी रामायण कथा तसेच अखंड हरिनाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.